काल खुली लोककला महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या आहेत, बाकीच्या शाळेच्या नंतर देण्यात येत. यानंतर समृद्धी बावणे अभिनंदन करायचंय. यांनी प्रथम क्रमांक मिळवलेले आहेत. पठाण, पठाण आले का? हा, थांबा एक. यांनी सुद्धा समोर यायचं आहे. आई वडील आले असतील तर त्यांनी या. हा, पठाण सदब तानखा, ज्यांनी 10वी 12वी मध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा सन्मान. यानंतर चिरंजीव लव्हारे अभिनव हनुमंत या लवकर पुढे. लव्हारे अभिनव हनुमंत पुढे या. मी नाव घेईन त्यांनी समोर येऊन थांबायचे. त्यांचे माता पिता आले असतील तर त्यांनी सुद्धा समोर यायचे, त्यांच्या सोबत.
बापाला तुझ्या घरी नेत जा, तुझे लेकर बाळ बायको तुझं जग सुखात ठेव. भावा बहिणीला बोलताना साखर थोडी मुखात ठेव. त्यानंच शाळा शिकवली र, सावकाराचं ऋण काढून कांदा तुला चारला होता, कुपाटीतलं मव्हळ झाडून छपरी झडली, माळवात पडलं, खंगून गेली तुझी माय. पडून राहते हलत नाही, बापाचा बी लंगडा पाय, महा लोक साहेब हाय, घोकत राहते म्हातार. ते महालोक साहेब हाय, घोकत राहतय म्हातार. दारी अंगणी झांजऱ्या दे, खोकत राहते म्हातार. कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची, शाळा नदी डोंगर जत्रा सुरपाट्याच्या डावाची. भलते सलते वाईट बघते, शान शोक सोडून दे. अरे आपला गाव आपली माणसं आपुलकीनं जोडून घे. तुझ्या शहरी गरजांमधून 10-5 साठवत जा, की तुझ्या शहरी गरजांमधून 10-5 साठवत जा. दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा, दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा. वसुंधरा महाविद्यालय. माझ्या बापाचे पाय काट्या कुट्याच माहेर, मालकाचा जुना उतारा माझ्या बापाला आहेर. बैल पळती पळती माझ्या बापाला सळती, बैल पळती पळती माझ्या बापाला सळती. जबा झोपडी गाळती उभा संसार जाळती, जबा झोपडी गाळती उभा संसार जाळती. माझ्या बापाचे हात हात कुणब्याच धन, अरे माझ्या बापाचे हात, हात कुणब्याच धन, खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन, खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन. माझ्या बापाचं नशीब त्याच्या नशिबाला घट्टा, माझ्या बापाचं नशीब त्याच्या नशिबाला घट्टा, तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा, तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा. माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव, माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव, त्याच जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव, त्याच जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे दिल में ना सही तेरे दिल में सही, हो कहीं भी आग, आग जलनी चाहिए, हो कहीं भी आग, आग जलनी चाहिए. एवढे मोठे मोठे साहित्यिक आहेत सर आपल्या देशात. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे दिल में ना सही तेरे दिल में सही, हो कहीं भी आग, आग जलनी चाहिए, हो कहीं भी आग, आग जलनी चाहिए. एवढे मोठे मोठे साहित्यिक आहेत सर आपल्या देशात. माझे विद्वान शिक्षक होते, आहेत, ते दिल्लीला असतात आता. त्यांची मुलगी दिल्लीला आहे, त्यांचा मुलगा दिल्लीला आहे. लेकरं हो, ह्या वयात ज्या गोष्टी करायच्या त्या केल्या पाहिजेत, नाही केल्या तर म्हातारपणी करणार का? हे नाही. आणि म्हातारपणी काही करायला गेले की लोक म्हातार लागला का असं काहीतरी म्हणतात. मी वैद्यनाथ महाविद्यालयात शिकत असताना संवाद कसा करावा, how to have communication, संवाद कसा करावा याच्यावर लिहिलेल्या चार ओळी आहेत बघा. उलगडत काय जातं, त्याच्यातून निर्माण काय होतं ती वेगळी गोष्ट आहे. BA तृतीय वर्षाला शिकणाऱ्या पोरानं 1991ला लिहिलेल्या या चार ओळी आहेत बघा. तुम्हाला आवडल्या तर मी ऐकवतो.
मला वाटले जे तुलाही कळू दे, तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. मला वाटले जे तुलाही कळू दे, तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. असो मी नसो मी मला खंत नाही, सुखाच्या घरी तू मला आढळू दे. मला वाटले जे तुलाही कळू दे, तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. किती आत अंधार दाटून आहे, किती आत अंधार दाटून आहे, दिवा अत्तराचा जरा पाजळू दे. असो मी नसो मी मला खंत नाही, सुखाच्या घरी तू मला आढळू दे. मला वाटले जे तुलाही कळू दे, तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. पिढ्यांनी पिढ्या जाळल्या वैर भावे, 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 पिढ्यांनी पिढ्या जाळल्या वैर भावे. जुना पीळ आता तरी मावळू दे. मला वाटले जे तुलाही कळू दे, तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. तुझा गंध माझ्या घरी दरवळू दे. तुझा गंध माझ्या घरी घरी घरी. मराठ्याचा आहे तुकोबा, माझा गुरु आहे. ज्ञानेश्वर बामणाचा आहे, मी मांगाचा आहे. ज्ञानेश्वर माझा गुरु आहे. बाबासाहेब या देशाचा महापुरुष आहे, तो माझा गुरु आहे. त्यानं सांगितलं जाती कशा तोडाव्या, त्यानं सांगितलं धर्म कसा तोडावा, त्यानं सांगितलं समता कशी जोपासावी. या देशाच्या लोकशाहीला 75 वर्ष उलटून गेले.
की 70च्या पुढे सरकली गाजरी, लोकशाही मला दूध पिती वाटते. दूध पित्या लेकरासारखी लोकशाही वाटते मला अजूनही. 70च्या पुढे सरकली लोकशाही. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या चपाती, वरण, भात, भाकर आहे काही काय आहे हे? कुठून येतं बळ हे? देशमुख साहेब, बोलायचं बळ कुठून येतं? ज्याचा आयुष्यात कुणीतरी फार अपमान केला पाहिजे, ज्याच्या गुणवत्तेचा कुणीतरी फार तिरस्कार केला पाहिजे. आणि हा देश कायम गुणवंतांचा तिरस्कार करत आलेला आहे. संत रामदासांनी सांगितलं हो की मनाच्या श्लोकामध्ये संत रामदासांनी सांगितलं, काय श्लोक आहे? मना सज्जना भक्ती पंथेसी जावे आणि तरी श्रीहरी पावी येतो स्वभावे. आणि त्याच्या पुढे फार सुंदर म्हणतात संत रामदास की उपेक्षू नको गुणवंता अनंता. कुणाची उपेक्षा नको आहे? गुणवंतांची उपेक्षा नको आहे. विद्वत्ता असलेल्या लोकांची उपेक्षा नको आहे. भैया, अडचण ही आहे की सगळे गुणवंत आपण कचऱ्याच्या टोपलीमध्ये भरून कुठेतरी फेकून दिले आहेत. मी तो लाभार्थी आहे त्या सगळ्या गुणवंतांचा की मी तुमच्या बाजूला खुर्चीत बसतो, बोलतो, मला बोलता येतं. मला बोलायला माझ्या विजय देशमुख सरांनी शिकवलं वैद्यनाथ महाविद्यालयात. मला बोलायला माझ्या आबासाहेब वाघमारे गुरुजींनी शिकवलं परळीत. मला बोलायला माझ्या राजेश्वरराव देशमुख गुरुजींनी शिकवलं परळीत. मी परळीचा पोरगा आहे हे स्वाभिमानाने सांगायला मला अजिबात लाज वाटत नाही. मी परळीला शिकलो. परळी माझ्यासारख्या पोरांना सुद्धा घडवते, घडवते. वैद्यनाथ महाविद्यालयानं मला घडवलेलं आहे. क्रांतिकारी महाविद्यालय आहे. बोराळकर सर होते, बंग सर होते, ज्यांची पुस्तकं आजही MPSC UPSC चे पोरं रेफर केल्याशिवाय पास होऊ शकत नाही. ही राज्य व्यवस्था काय करणार काय? लय अवघड आहे लेकरं हो, करणार काय? तू एकटाच जिवंत राहिला, करणार काय? तुझ्यासोबत कुणी तर जिवंत तर राहावं लागेल, राहावं लागेल, कुणीतरी जिवंत राहावं लागेल आपल्यासोबत. फार तुष्टून कविता लिहिल्या मी. कविता लिहिणं हे केवळ मनोरंजनापुरतं काम नाही माझं. माझं डोसकं उठलं की मी कविता लिहितो. तर मला कोणाला तरी दगड मारता येत नाही म्हणून मी कविता लिहितो. मला कोणाचा तरी थोबाड फोडता येत नाही म्हणून मी कविता लिहितो.
गोट्या खेळण्यासाठी कविता लिहित नाही. आम्हा घरी धन, विद्वानांची संख्या कमी झाल्यामुळं, बुद्धिमान लोकांची संख्या कमी झाल्यामुळं, विचार करणाऱ्या जनतेची संख्या कमी झाल्यामुळं बा कल्याणकर आज आपल्यात नाहीत, मी त्यांचं पुण्यस्मरण करतो आहे. बा कल्याणकर असंच म्हणतात की पुस्तक माणसाचं संपन्न करते मस्तक, आणि संपन्न मस्तक होत नाही कोणाचं हस्तक, आणि जे होत नाही कोणाचं हस्तक त्याच्या पुढं सारं जग होत असतं नतमस्तक. जगाला नतमस्तक करायचं असेल तर अभ्यासाचं पुस्तक जबाबदारीनं वाचावं लागेल. साधा प्रश्न आहे, का ऐकत नाहीत त्याचं उत्तर म्हणून मी केलेल्या संशोधनातून जी कविता जन्माला आली, संशोधनातून कविता सुद्धा जन्माला येत असतात हे आपल्याला माहीत असावं की फक्त गद्य स्वरूपाचं लेखन म्हणजेच संशोधन नसतं. चार ओळीची छोटी कविता लिहिली बघा त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून की लवून राहतात लदबदलेली कणसं. खेड्यापाड्यातले शेती संस्कृतीतून आलेले आपण सगळेजण आहोत की लवून राहतात लदबदलेली कणसं, कान्या वाकत नाहीत आणि हेसाळा फिरलेल्या वावरात पाखरं पाऊल टाकत नाहीत. ज्या रानावर हेसाळा फिरला त्या रानावर चिमण्यांनी, कावळ्यांनी, पोपटांनी, मोरांनी काय म्हणून यावं? कणीस तर आले, धाट आलं, धाटाला कणीस आलं, पण कणसात ज्वारीच भरली नाही. काय प्रॉडक्ट आहे बघा, धाट झालं, पानं आले, कणीस आलं, फुलोरा आला, पण ज्वारीच भरली नाही, कणसात ज्वारीच भरली नाही. काय करावं? अशा येड्या पिशांचं काय करावं? मोठा प्रश्न आहे या देशाच्या शिक्षण व्यवस्थेपुढे हा मोठा प्रश्न आहे. पिशा आहेत, पिशा, नुसत्या पिशा आहेत, ज्याच्यात दानच नाही, ज्वारीच भरली नाही, बीज निर्माण झालं नाही, अशा चिपट्या शेंगा आहेत, मुक्या मुक्या चिपट्या शेंगा आहेत. ज्वारी भरली नाही, दाना भरला नाही. काय शेतकऱ्यांना फाशी घ्यावी? पालकांनी काय करावं? लेकरू वयात आलं पण शहाणच झालं नाही. शहाणं होणं ही वेगळी संकल्पना आहे. बुद्धीच्या पातळीवर शहाणं झालं का? वागणुकीच्या पातळीवर शहाणं झालं का? बोलता येतं का त्याला नीट? घरात वागता येतं का? पाहुणे रावळे आल्यावर त्याचं वर्तन व्यवस्थित असतं का? का बापाची इज्जत घालवतं, का माईची इज्जत घालवतं, का मामाची इज्जत घालवतं?
आई बापाला प्रश्न पडलेला असतो, हे गाबरू नीट वागल का? पाहुणे रावळे घरी आल्यावर हे लेकरू नीट वागल का? प्रश्न पडतो. ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणून लिहिलं की लवून राहतात लदबदलेली कणस, ज्या कणसात ज्वारी भरली ते कणीस असं ताट उभं नसतं, ते लवून राहतं, जमिनीकडे झुकतं. ते दाणे भरलेलं कणीस कृतज्ञतेनं मातेकडं मातीकडं वंदन करण्यासाठी झुकलेलं असतं. हे उभं असलेल्या धाटाचं वर्णन, ज्वारी भरलेल्या धाटाचं वर्णन हे कणीस आहे. याच्यात जर विद्वत्ता भरली, याच्यात जर गुणवत्ता भरली, याच्यात जर भावना भरल्या, याच्यात जर विकासाचे स्वप्न भरले, याच्यात जर उत्तम शिक्षण भरलं, याच्यात हे जे सगळ्यात वर आहे ना, हे कणीस आहे. ज्ञानरूपी दाण्यांनी जर ते भरून गेलं, काय मजाल आहे त्याच्यातून गुंडाळ निपजण्याची, काय मजाल आहे. ज्याचं डोकं उत्तम आहे त्याची दलिंद्री गेली. त्यामुळे ह्याला घडवण्याचा कार्यक्रम शाळेत असतो, याला घडवण्याचा कार्यक्रम कॉलेजमध्ये असतो, वर्गात असतो, शिस्तीत असतो, संवादात असतो. हे जर रिकामच राहिलं आयुष्यभर, भाकर खायला मोताज व्हाल, हे भिकेचे डोहाळे लागल्यासारखं होईल. त्यामुळे डोकं नावाची गोष्ट संपन्न करण्यासाठी त्याला खाद्य दिलं पाहिजे. आणि बाहा कल्याणकर नावाचा विद्वान कवी आणि प्राध्यापक, समाजशास्त्र विभागाचे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे प्राध्यापक होते बाहा कल्याणकर सर. मराठा सेवा संघाचं फार मोठं काम त्यांनी केलं. बाहा कल्याणकर असं म्हणतात की पुस्तक माणसाचं संपन्न करते मस्तक. याला जर घडवायचं तर कुणाच्या सहवासात याला घेऊन जावं लागेल? याला टाळं कुटायला नेऊन नाही जमणार. याला इंग्रजी विषयात भाषा आणि साहित्यात मार्गदर्शन करणाऱ्या प्राध्यापिका आहेत, तुडमे सर आहेत. शब्दाई सारखा उत्तम दर्जाचा कविता संग्रह दरवर्षी आपण प्रकाशित करता, लिहिणाऱ्या लेकरांना बळ देता.
ज्याचा परिणाम म्हणून या परिसरातले शेकडो पोरं उत्तम दर्जाचे कवी, कथाकार आणि लेखक घडवणारं हे महाविद्यालय आहे. अंबाजोगाईच्या साहित्यिक चळवळीच्या वतीनं या महाविद्यालयाच्या परिसरात लेकरांच्या अंतःकरणात कविता रुजवणाऱ्या सगळ्या प्राध्यापकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. प्राध्यापक खाडप सर आणि त्यांचे सगळे मित्र यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. रमेश मोठे सारखा कवी घडवलेलं हे महाविद्यालय आहे. प्राध्यापक आशिष कांबळे, जो सोलापूरकडे इंग्रजीचा प्राध्यापक आहे, आपल्या महाविद्यालयात BA करून अंबाजोगाईला यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात MA इंग्रजीसाठी तो माझा विद्यार्थी म्हणून आला. तो आज सोलापूरकडे इंग्रजीचा प्राध्यापक आहे. तोही उत्तम दर्जाचा गझलकार आहे. आणि अविनाश भारती हा तर झी TV मराठीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नव्हे जगभर आपल्या उत्तुंग वाणीनं आणि वक्तृत्व शैलीनं अंतःकरणात रुजवल्या गेलेल्या या परिसराच्या कवितेनं तो गाजतो आहे. हे कामधेनू परिवाराचं काम आहे, हे वसुंधरा परिवाराचं काम आहे, ज्याचं जाहीर कौतुक करण्यासाठी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. मित्र हो, आदरणीय राजेश्वर आबा बोलत होते आणि माझ्याजवळ बसलेले संस्थेचे सन्माननीय सचिव देशमुख सरांनी मला सांगितलं की ज्या AI बद्दल आबा बोलत होते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल आबा जे बोलत होते, ही नवी संकल्पना आहे. त्यांच्या मुलाने पदव्युत्तर पदवी मिळवली या ज्ञान शाखेमध्ये आणि अमेरिकेमध्ये 2 कोटी रुपयाचा वार्षिक टर्न ओव्हर जो असतो एका शिक्षकाचा, प्राध्यापकाचा, कर्मचाऱ्याचा, 2 कोटीचं पॅकेज त्यांच्या मुलानं मिळवलं. हे सांगायला ते विसरले, परंतु भैयांनी मला सांगितलं, मी ते आपल्याला सांगतो आहे. आपण जरा जोरात टाळ्या वाजवून आबांच्या मुलाचंही जाहीर अभिनंदन करूयात की कर्तृत्ववान लेकरं घडावे हे कुण्याही आईबापाचं स्वप्न असतं. आणि कर्तृत्ववान लेकरं कसे घडतात? ते मकरंद सरांच्या वर्गात बसले पाहिजेत, ते खाडप सरांच्या वर्गात बसले पाहिजेत, ते देशमुख मॅडमच्या, कुडमे सरांच्या वर्गात बसले पाहिजेत. भूगोलाच्या सरांनी इंग्रजीचे 2 पुस्तकं इथं प्रकाशित केले. अरे या विद्यापीठाच्या भूगोलाच्या एकाही प्राध्यापकांनी आजवर केले नसलेलं काम वाघमारे सरांनी केलं. जरा जोरात टाळ्या वाजवून आपण वाघमारे सरांच्या या क्रिएटिव्ह कामाचं सुद्धा जाहीर अभिनंदन करूया.